नमस्कार. आपण आपल्या रोजच्या जीवनात इकडे तिकडे फिरत असताना किंवा आपल्या घरून आपल्या नोकरीसाठी निघत असताना किंवा सहज कुठेतरी फेरफटका मारताना रस्त्याच्या कुठल्या तरी कोपऱ्यावर, नाक्यावर आपल्याला काही तरुण, काही शाळकरी आणि एकंदरच पौगंडावस्थेत आलेली मुलं मुली दिसतात. त्यांच्यात थट्टा मस्करी चालू असते. बऱ्याचदा ही थट्टा मस्करी काही वेगळ्याच वळणावरचीही असते. आपणही विचार करतो की कधी काळी आम्हीही याच वयात होतो, त्यामुळं हे आम्हीही केलेलं आहे. पण कधीकधी या सगळ्या थट्टा मस्करीच्या पलीकडे जाऊन काहीतरी घडत असताना दिसतं. कुठल्या तरी मुलीला, तरुणीला दोन मुलं किंवा काही तीन चार जणांचा एखादा समुदाय असतो किंवा एक कधीतरी एखादा एकटाच कोणतरी टाग्या असतो जो छेडतोय किंवा काहीतरी जोर जबरदस्ती करतोय. त्या मुलीच्या चेहऱ्यावरचे भाव तसं सांगत असतात. बऱ्याचदा ती रडतही असते. मी तर असा एक प्रसंग पाहिला होता की तो एक जो मुलगा होता त्या मुलीसोबतचा, तो तिला त्याच्या कमरेला जो पट्टा होता तो काढून त्याने मारत होता भर रस्त्यात. आता होतं काय अशा वेळेला की आपल्याला सहज वाटून जातं की यांच्यात काहीतरी संबंध असावेत यापूर्वीचे, त्यांच्यात काहीतरी बिनसलं असावं आणि मग त्या रागातून वगैरे त्यांचं काहीतरी चाललंय, कशाला यांच्यात पडा, कशाला कोणाच्या फाटक्यात पाय घाला. पण मित्रो, त्यातून ही जी काही आपली जी भावना आहे आपल्यात निर्माण झालेली की मला काय त्याचं, कोणाचं तरी काहीतरी चाललंय ना, मग त्याला मी काय करू, मला माझी शंभर कामं असतात आणि माझं जे काही दिनमान असतं, दिनचक्र असतं, ते घड्याळाच्या काट्यावर सुरू असतं. त्यामुळे मला वेळच नसतो की असं कुठे काही घडत असेल तर तिथे जाऊन त्यात दखल द्यावी. किंबहुना कधीतरी असं होतं की आपण विचार करतो मी एकटा आहे, तिथे दोन लोक आहेत, चार लोक आहेत, त्यांना रोखायला गेलो तर बऱ्याचदा त्यांच्या हातात जे काय असतं त्याचा उलटा प्रसाद आपल्याला पडला तर काय होईल. आपण भिडत असताना जे इतर बघे असतात ते आपल्यासोबत येतील का? ह्या सगळ्या शंका कुशंकांनी आपलं मन नेहमीच शंकित असतं, गर्भित शंका आपल्या मनात आलेल्या असतात आणि त्यामुळे आपण सहसा अशा घटनांमध्ये पुढाकार घेऊन काही वादविवाद सुरू असेल तर ते सोडवायला जात नाही. विशेषतः एखाद्या मुलीला काही त्रास होत असेल तर त्याची परिणिती अशी होते की पुढे जाऊन त्या मुलीचा बळी पडतो भर रस्त्यात. अगदी आमच्या वसईतली गेल्या महिन्यातली घटना आहे. एका असफल प्रेम कहाणीचा अंत ज्या पद्धतीने झाला, म्हणजे त्या मुलीने त्याला नकार दिला किंवा अजूनही त्यामागे काहीतरी वेगळी स्टोरी असू शकते, पण रागाच्या भरात त्या प्रेमवीरानं बॅगेतून आणलेला तो मोठा पाना जो आपण नटबोल्ट टाईट करण्यासाठी वापरतो, तो असा भला दांडगा जो पाना होता त्याने तिच्यावर वार केले, आघात केले आणि त्यात ती किरकोळ मुलगी काही काही मिनिटातच तिचा अंत झाला. आणि हे सगळं घडत असताना तो अमानुषपणे तिच्यावर सपासप वार करत असताना, तिच्यावर घणाघात घालत असताना आजूबाजूला जे लोक होते, म्हणजे ही सकाळची वेळ होती, सगळे आपापल्या कामाला निघालेले होते. ती मुलगीही तिच्या कंपनीत चालली होती आणि कदाचित तिला या त्या रस्त्याने नेहमी येता जाताना पाहणारे काही ओळखीचे लोकही त्यात होते. असं असताना तो एक किरकोळ माथे फिरू हातातल्या पाण्याने त्या मुलीवर वार करत होता आणि हे जे आजूबाजूचे लोक होते ते बघ्याच्या भूमिकेत होते. काहींनी आपल्या खिशातले मोबाईल काढले, त्यात ते तो मारहाणीचा व्हिडिओ शूट केला. झालं काय, त्याला कोणी अडवलं नाही आणि पुढे परिणिती अशी झाली की ती बिचारी जीवानिशी गेली. ही घटना आपण रोखू शकलो असतो जर कुणीतरी धिटाई दाखवली असती, धीर दाखवला असता आणि त्याच्या हातातला पाना हिसकावून घेतला असता, कारण तो किरकोळ होता तसा बघायला गेलं तर अंगकाठीने. आणि हा पाना हा जो प्रकार आहे त्याचा जर घाव जर थेट तुमच्यावर बसला जोरदार तर तुम्हाला तो लागू शकतो. त्याला कुठली धार नाही आहे दोन्ही बाजूला, त्यामुळे कुठला तरी धारदार शस्त्राची भीती वाटते की बाबा सपकन फिरला आपल्यावरती आणि काय झालं तर काय, किंवा बंदूक आहे, बंदुकीतून गोळी झाडली गेली तर माझा जीव जाईल म्हणून घाबरून लोक थांबले तर एक वेळ गोष्ट ठीक होती. पण पाना हातात असताना त्याला कोणी विरोध करायला धावलं नाही, ही सगळ्यात मोठी चूक होती. आणि त्यानंतर आपण जे आता मागच्या आठ दहा दिवसात एकंदर बारा घटना घडल्या, अशी जी असा जो काही कांगावा केला जातोय, म्हणजे काही ठिकाणी मुलींवर, काही शाळकरी विद्यार्थ्यांवर, काही महिलांवर अत्याचार झाले. देशात जर आपण गुगल केलं तर तुमच्या लक्षात येईल की दर मिनिटाला किती बलात्कार होत आहेत आपल्या भारतात. यावर आजवर एकही शब्द न बोलणारे लोकही महाराष्ट्रात आता विधानसभेच्या निवडणुका येऊ घातल्या, त्यामुळे त्याचा राजकीय फुटेज घ्यायला शंभर लोकं धावत आहेत आणि त्या दृष्टीनं सगळं काही चाललेलं आहे, ते एक बाजूला ठेवूया आपण. पण मी आता तुम्हाला असा एक व्हिडिओ दाखवणार आहे मित्र, की त्यात जो जो आपला भाऊ आहे त्याने जे काही केलं आहे कृत्य, पूर्वी आमच्याकडे आमची आजी म्हणायची गुखा त्याचा, म्हणजे कोणाचं अनुकरण करायचं असेल तर अशा घाणेरड्या शब्दात ती बो बोलून जायची. तिच्या त्यामागची जी तळमळ किंवा जी एक प्रकारची भावना होती ना, ती समजून घेतली पाहिजे. शब्द वाईटच आहेत आणि किळस आणणारे आहेत, पण खरोखर त्या भावाने जे केलं आहे त्याचं अनुकरण जर या महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणानं, प्रत्येक मराठी माणसानं केलं, मराठी माणूसच कशाला, जो या समाजात राहतो तो कुठल्याही जातीपंथाचा किंवा भाषेचा पाईक असो, त्यानं आपली सामाजिक जबाबदारी म्हणून जर अशा घटना घडत असताना पुढाकार घेऊन त्या घटना रोखल्या तर हे बलात्कार, हे अत्याचार, असे जे नृशंस हत्याकांड होत आहेत, निर्घृण खून पडतायत, एकेका आया बहिणींचे जे तुकडे तुकडे केले जात आहेत ते होणार नाहीत. हे सगळं करणारा धजावणारे जे काही हे नराधम आहेत ना, त्यांना कुठेतरी वचक बसेल आणि तो वचक कसा बसला किंवा कसा बसायला हवा याचं एक जितं जागतं उदाहरण तुम्हाला या व्हिडिओतून पाहायला मिळणार आहे. आधी तो व्हिडिओ पहा.
काय बोललास तू? मारायचं संबंध नाही. काय बोललास? काय बोललास तू? ए, काय बोललास? तुझ्या घरात आई बहीण आहेत का नाही रे? आहेत ना व? मग काय बोललास तू? काय बोललास सांगायचं? काय बोलला तुला बाळ?
तुझं घर कुठं आहे? कुठं आहे? कुठं राहतेस तू? तुझा पत्ता सांग.
होय, तुला घर पाहिजे? चल चल, घर घर दाखवतो, चल चल रे, घर दाखवतो, चल चल, घर दाखवतो. लवड्या तुला की नाही दणका करेन. थांब जरा. ए, त्याला थांब, घर दाखवतो तुला. बा चल, घर दाखवतो तुला, घर दाखवतो. अडचुळे, त्याला घरला घेऊन जाऊया. या हिला हिच्या नेऊन. ए हे बघ, तुला मारायला वेळ लागत नाही. तू काय म्हटलास? तुझ्या घरा आई बहीण आहे का नाही रे? काय चालू आहे समाजात माहित आहे ना हो? मग? आण तू, आण आण आणि आण, आण, आण. कळते का नाही? तुझ्या घरात आई बहीण आहे का नाही? तुझ्या घरात आई बहीण आहे का नाही सांग. तुझ्या घरात आई बहीण नाही, त्याला मला पत्ता पाहिजे. ए, धर त्याला. ए, धर धर अडसुळे, धर त्याला. हे बघ, धर अडसुळे. तुला कळते का नाही? आई बहीण आई आई बहीण आहे का नाही घरात? ए, तुझी आई बहीण नाही घरात? नाही काय करतो ना अडसुळे? नाही, पोलीस पोलीसला फोन लावतो त्याला. नाही नाही, त्याला पोलीसला फोन लावतो. त्याला पोलीस पोलीसला लावतो. पोलीसला फोन लावतो, थांबा त्याला. तुझ्या सर, तुझ्या घरात आपली मुलगी पोरी बहीण आहे का नाही? आहे का नाही सांगा. आईला तुमच्यामुळे राणीच्या बहिणीची बाई सोडायचं अवघड झाले. आई झाल्या तुमच्यामुळे सगळ्या समाजाची वाट लागाल्या. आई झाल्या रांडाच्या आई झालाय का? तुमच्या तुमच्यामुळे सगळी वाट लागाल्या. माझं चोदांनो तुमच्यामुळे का नाही पोरीची बाई सोडायचं अवघड झाले. आई झाल्यानो, अरे बायकांनी काय आहे का नाही रे? बायका बाहेर फिरू द्यात का नाही? आई झाल्या, बायका बाहेर फिरू द्यात का नाही रे? माझं चोप तुला का नाही तुला.
पाहिलं मित्र, या आपल्या बांधवानं जे काही केलं, कागलचा, आपला कोल्हापूरचा कागलचा हा व्हिडिओ आहे. त्या ठिकाणी जे घडत होतं त्या शाळकरी मुलीला तो एक टाग्या त्रास देत होता आणि हा त्रास हेरून त्या मुलीचं रडणं बघून आजूबाजूचे अनेक लोक शांत बसलेले असताना या एकमेव बांधवानं त्याच्यातला मावळा जागा झाला आणि त्यानं पुढाकार घेऊन त्याला जो चोप दिला आहे त्या टाग्याला, त्या चोपापेक्षा त्याने जी काही भावना व्यक्त केली ना, त्यांनी ज्या पद्धतीनं त्याचा उद्वेग मांडला आहे शब्दांमधून, तोही लक्षात घेण्यासारखा आहे.
वाट लागाल्या माझं चोदांनो, तुमच्यामुळे का नाही पोरीची बाहेर सोडायचं अवघड झाले. आई घाल्यानो, अरे बायकांनी काय आहे का नाही रे? बायका बाहेर फिरू देत का नाही? आई घाल्या, बायका बाहेर फिरू देत का नाही रे? माझं चोप तुला का नाही तुला.
मित्रो, हा उद्वेग जो आहे ना तो प्रत्येक मराठी माणसाच्या आत लपलेला आहे, पण तो बाहेर येत नाही आहे. कारण त्यामागे एकच धारणा आपल्या मनात जी सा सातत्यानं घर करून बसलेली ना की मला काय करायचं आहे. जोवर तुमच्या घरातल्या आया बहिणींवर कोणी हात टाकत नाही, तुमच्या लेकी बाळींवर अशा प्रकारचा अत्याचार होत नाही, तोपर्यंत तुम्ही पेटून उठणार नाही आहात का? या समाजात आज तुमची बायको म्हणा, तुमची मुलगी म्हणा, तुमची आई, तुमची बहीण कशासाठी ना कशासाठी तरी बाहेर पडते की जेव्हा ती तुमच्या घराबाहेर पडते तेव्हा समाजात ती फिरत असताना, समाजात वावरत असताना तिची जी सुरक्षा आहे त्या सुरक्षेला जबाबदार फक्त सरकार नाही आहे, फक्त पोलीस नाही आहेत, तर तिची सुरक्षा एक सामाजिक जबाबदारी म्हणून या समाजातल्या प्रत्येक भावाची, प्रत्येक पुरुषाची. आणि त्या पुरुषातले काही नराधम जे असतात, जे असं काही करायला धजावतात, तर त्यांना त्यांची जागा कशी दाखवायची, त्यांना कसा वचक बसवायचा, याचं हे सुंदरसं उदाहरण या व्हिडिओतून तुम्ही पाहिलं. मला वाटतं जर माझी आजी जे काही बोलायची ते सोडून द्या, तर खरोखरच खायचं असेल तर काहीतरी खाण्यापेक्षा प्या, ज्ञानामृत प्या. हे या आपल्या भावानं जे दिलं आहे ते ज्ञानामृत. एका चहाच्या टपरीवर चहा पिताना हे सगळं घडलेलं आहे. म्हणजे आपण अशा अनेक चहाच्या टपरींवर दिवसभर मुंबईत इकडे तिकडे फिरत असताना चहा पित असतो, कोणी सिगारेटी फुंकत असतात आणि त्याच वेळेला कुठेतरी एखाद्या कोपऱ्यात काहीतरी घडत असतं, पण आपण तिकडे कानाडोळा करतो आणि नंतर कुठल्या तरी मित्राला सांगतो, अरे आज ना तिथे असं असं घडत होतं. बऱ्याच घटना अशा आहेत की ज्या घडून गेल्या, नंतर वर्तमानपत्रात वाचल्या किंवा मीडियात ती बातमी आल्यावर म्हणतो अरे हे तर माझ्यासमोर झालं होतं, पण मी म्हटलं जाऊ दे, काय असेल त्यांच्या आपसातलं. हे त्यांच्या आपसातलं नाही आहे, हे तुमच्या आमच्या समाजातलं आहे. आणि ही जाणीव जेव्हा तुम्हाला आम्हाला होईल तेव्हाच या सगळ्या, म्हणजे महाराष्ट्रातलंच नाही, सगळ्या देशाभर दे आपल्या अख्ख्या देशभरातल्या या ज्या काही घटना घडतायत ना, गुगल जो आपल्याला जो रेट दाखवतो ना बलात्काराचा, तो आपल्याला खाली आणता येईल. मित्रो, एक रोजच्या राजकारणाच्या पलीकडचा हा विषय होता. मला वाटलं की तो तुमच्यापर्यंत पोहोचवावा, कारण गरज आहे या गोष्टीची, म्हणून तो तुमच्यापर्यंत पोहोचवला. आवडला तर तुमच्या मित्रपरिवारात फॉरवर्ड करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. हा एक मेसेज होता, एक संदेश होता जो तुम्हा आम्हापर्यंत पोहोचायला हवा, माझ्यापर्यंत पोहोचला आणि माझं कर्तव्य आहे एक मराठी, एक महाराष्ट्रीयन म्हणून की तो माझ्या प्रत्येक मराठी माणसापर्यंत पोहोचला पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ केला होता. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.